नमस्कार मित्रांनो, हिवाळा म्हणजे गुलाबी थंडी, गरम चहा, स्वेटर. पण याच हिवाळ्यात सर्वात जास्त त्रास होतो तो म्हणजे त्वचेचा. सकाळी उठल्यावरती चेहरा पाहिल्यावरती ताणलेला वाटतो, हात धुतल्यावरती हात पांढरे होतात ते दिसतं, ओठ फुटतात, टाचांना भेगा आलेल्या दिसतात. पण कधी कधी त्यांना खाज देखील येते, जळजळ देखील होते. तर असं होताना आपण काय करतो की महागडी क्रीम, लोशन घेतो आणि रात्री लावतो. सकाळी पाहिलं की पुन्हा कोरडी त्वचाच दिसते, कारण आपण मूळ कारणावरती काम करत नाही. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की एक घरगुती आयुर्वेदिक आणि शाश्वती उपाय. तो उपाय म्हणजे तिळाचं तेल. तर हिवाळ्यामध्ये त्वचा कोरडी का होते हे कारण समजून घेणं फार महत्त्वाचं आहे, कारण की ज्यावेळेस आपल्याला कारण कळतं तेव्हा आपण त्याच्या मुळाशी जाऊन ती समस्या जाणून घेतो. तर हवेत ओलावा कमी होतो. हिवाळ्यात हवा कोरडी असते. हवेतील ओलावा जो आहे तो कमी झाला की त्वचेतलं नैसर्गिक पाणी जे आहे तर ते बाहेर निघून जातं. गरम गरम पाण्याचा वापर जो आहे तर तो हिवाळ्यामध्ये जास्त केला जातो. गरम पाणी हे आरामदायक वाटते, पण ते त्वचेवरील नॅचरल ऑइल जे आहे लेअर ते काढून टाकतं. त्यामुळे गरम पाण्याचा वापर जो आहे तर तो हिवाळ्यात जास्त केला जातो, पण त्यांनी नॅचरल ऑइल निघून जातं. जास्त साबण किंवा फेसवॉश. हिवाळ्यातील आपण उन्हाळ्यासारखेच साबण वापरतो जे त्वचेला अजून कोरडं करतात. वातदोष वाढतो हिवाळ्यामध्ये. आयुर्वेदानुसार हिवाळ्यात वातदोष जो आहे तर तो जास्त प्रमाणात वाढतो. आणि वात म्हणजे काय तर कोरडेपणा, खरखरीतपणा, ताण. म्हणून हिवाळ्यात उष्ण आणि स्निग्ध पदार्थ जे आहेत तर ते गरजेचे असतात. तसेच आयुर्वेदामध्ये तिळाचे तेल लाचं महत्त्व जे आहे तर ते खूप आहे. आयुर्वेदात असं म्हटलं जातं की तिळाचं तेल वातहर, श्रेष्ठम म्हणजे वात कमी करणारं सर्वोत्तम तेल म्हणजे तिळाचं तेल. तिळाचं तेल जे आहे तर ते कसं काम करतं? त्याचा उष्ण गुणधर्म थंडीमुळे आलेला कोरडेपणा कमी करतो. सूक्ष्म त्वचेत खोलवरती मुरतं. स्निग्ध त्वचेला नैसर्गिक तेल परत देतं. म्हणूनच पूर्वी लहान मुलांचं, वृद्धांचं, बाळंतींचं तेल मालिश तिळाच्या तेलाने केलं जायचं. म्हणूनच आपण कुठेही जरी पाहिलं मालिश करताना तर त्यामध्ये तिळाचं तेल जे आहे तर ते वापरलं जातं. तिळाच्या तेलाचे त्वचेसाठी खूप फायदे आहेत. खोलवर पोषण देतं, डीप नरिशमेंट भेटते. क्रीम फक्त वरचा थर ओलसर करतं, पण तिळाचं तेल जे आहे तर ते त्वचेच्या आतपर्यंत पोचतं. आतून त्वचा मऊ करतं, आतून त्वचेला नरिशमेंट देतं तिळाचं तेल. कायमचा कोरडेपणा कमी करण्यासाठी नियमित वापरल्याने त्वचा जी आहे तर ती स्वतःचं ओलावा धरून ठेवायला शिकते. सतत क्रीम लावण्याची गरज राहत नाही. नॅचरल स्किन जी आहे तर त्याच्यावरती ग्लो येतो. सुरकुत्या कमी होण्यास मदत होते. कोरडी त्वचा लवकर वृद्ध दिसते चेहऱ्यावरती सुरकुत्या आल्यावर. त्यामुळे तिळाचं तेल जे आहे तर ते त्वचेला लवचिक बनवतं. फाईन लाईन्स कमी करायला मदत करतं. नैसर्गिक संरक्षण जे आहे तर ते तिळाचं तेल जे आहे तर ते देतं. तिळाचं तेल धूळ, थंडी, सौम्य उन्हापासून त्वचेला संरक्षण देतं. खाज आणि जळजळ देखील कमी करतं. ज्यांना ॲलर्जी आहे किंवा संवेदनशील त्वचा आहे त्यांच्यासाठी तिळाचं तेल जे आहे तर ते खूप उपयोगी आहे. तिळाचं तेल कसं वापरायचं? तर तिळाचं तेल जेव्हा तुम्ही वापरत असाल चेहऱ्यासाठी तेव्हा रात्री 4-5 थेंब कोमट तेल हलक्या हाताने वरच्या दिशेने चेहऱ्याला मसाज करा. रात्रभर त्वचा रिपेअर होते त्यामुळे. आणि शरीरासाठी जर तुम्ही वापरणार असाल तर अभ्यंगस्नान आंघोळीपूर्वी 15 ते 20 मिनिटे हात, पाय, पोट, पाठ या लावा. यामुळे त्वचा जी आहे तर त्याचे सांधे, झोप सगळ्यांवरती चांगला परिणाम करतं. त्यामुळे तिळाचं तेल जे आहे तर ते लावल्याने त्याचे खूप फायदे होतात. ओठ, टाचा, कोपरे हे भाग सगळ्यात जास्त कोरडे पडतात. तर रात्री जाड थर जो आहे तेलाचा तर तो या ठिकाणी लावा. सकाळी तुम्हाला लगेचच फरक जो आहे तर तो दिसेल. पण तेल निवडताना काय लक्षात घ्यायचं आहे तर रिफाईंड तिळाचं तेल नको आहे. स्वयंपाकघरातलं वापरलेलं तेल जे आहे तर ते देखील वापरायचं नाही आहे. तुम्हाला तिळाचं तेल वापरताना कोल्ड प्रेस लाकडी घाणीचं तिळाचं तेल जे असतं तर तेच तुम्हाला वापरायचे. गंध नैसर्गिक असावा, त्याचा रंग फार गडद नसावा, असं तेल घेताना तुम्ही निवडायचं आहे. कोणती काळजी घ्यायची आहे तर फार ऑइली स्किन असल्यास रोज तिळाच्या तेलाचा वापर नाही करायचे. मुरंबा पिंपल्स असतील तर आठवड्यातून तुम्ही 1-2 वेळाच आधी पॅच टेस्ट जे आहे तर ती तुम्ही करून मग ते तेल लावू शकता. तर मित्रांनो, हिवाळ्यात त्वचा जपायची असेल तर बाहेरून क्रीम लावण्यापेक्षा आतून तुम्ही पोषण आणि त्यासाठी तिळाचं तेल हे सर्वोत्तम स्वस्त आणि सुरक्षित उपाय जो आहे तर तो आहे. तर तुम्ही हा उपाय नक्की करून पहा हिवाळ्यामध्ये. आयुर्वेदामध्ये तिळाचं तेल जे आहे तर ते खूप जास्त वापरलं जातं आणि त्याचे फायदे देखील चांगले आहेत. तर तुम्ही हे उपाय जे आहेत तर ते नक्कीच करून पहा, तुम्हाला देखील फरक जाणवेल. आणि माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये जरूर शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ही माहिती मिळेल. आणि आपण लवकरच भेटूया अशाच काही उपयुक्त माहितीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.